ओके, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sangharsh Academy Dapoli या आपल्या युट्यूब चॅनलवरती मी चंदू कोकतरे सर आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे उद्या आणि परवा 2 दिवस आपल्या मुंबई पोलीस भरतीचा जो काही शेवटचा टप्पा तुमचा त्या ठिकाणी बाकी होता तो म्हणजे लेखी परीक्षेचा, आणि तो उद्याला चालक आणि कारागृहवाले आणि परवाच्या दिवशी शिपाईवाले म्हणजे असे टोटली पेपर त्या ठिकाणी संपतात. आणि 2022-23 ची जी भरती आहे ती 2022-23 ची भरती 2025च्या या वर्षामध्ये त्या ठिकाणी पूर्णत्वास जाते, संपते आणि पुन्हा नवीन पोलीस भरतीला त्या ठिकाणी वेग येईल अशा पद्धतीची पावलं सरकारकडनं उचलली जाताना आपल्याला बघायला भेटतात. मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये उद्याच्या पेपरसाठी नेमका मेरिट ठरवणारे प्रश्न कोणकोणते आहेत, का जे प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कन्फ्युज करणारे प्रश्न आहेत. 2024च्या पोलीस भरतीमध्ये ज्या ज्या प्रश्नांनी अनेक विद्यार्थ्यांना कोड्यामध्ये पाडलेला आहे असे अनेक महत्वाचे प्रश्न आजच्या सेशन मध्ये आपण त्या ठिकाणी घेणार आहे. शिवाय मराठी व्याकरणामधील महत्वाचे काही घटक आहेत, ते महत्वाचे घटक सुद्धा आजच्या सेशन मध्ये आपण त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबरीने काही बुद्धिमत्तेचे प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांची उकल आजच्या सेशन मध्ये निश्चित पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे. चला तर मग सुरू करूयात आपण त्या ठिकाणी. चला, आलेले बरेच जण त्या ठिकाणी आलेले आहेत. Hello sir, Jai Hind sir, good evening sir. Okay, ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक बघा, प्रश्न क्रमांक पहिला आपण या ठिकाणी बघतोय, व्यवस्थितपणाने समजून घ्यायचे. प्रश्न क्रमांक पहिला बघा आपल्याला काय विचारलेला आहे. एका संख्येला 6 ने भागल्यास बाकी 4 उरते व 7 ने भागल्यास बाकी 5 उरते, तर ती संख्या कोणती? आता आपण परीक्षेला सामोरं जातोय, लक्षात घ्या. आणि परीक्षेला सामोरे जात असताना नेमका कशा पद्धतीने कोणता प्रश्न कसा सोडवायचा हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता जर समजा अशा पद्धतीचा प्रश्न आला तर पहिल्यांदा तुमच्याकडे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय राहील, तुम्ही ऑप्शन मधूनच या प्रश्नाला सोडवायचं, एवढं लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही काय करणार, समजा एक संख्या आहे तिला मानलं एक्स, तिला 6 ने भागल्यास बाकी 4 उरते, हिला 6 ने भागल्या तर बाकी किती उरते, 4 उरते. पुन्हा तिला 7 ने जर त्या ठिकाणी भागलं तर बाकी त्या ठिकाणी किती उरते, 5 उरते. मी काय सांगतो लक्ष द्या इकडे, पेपरला आपल्याला वेळ कमी असतोय आणि कमी वेळेमध्ये प्रश्न कसा सोडवायचा आहे. आता सगळ्यात छोटा आणि सगळ्यात मोठा ऑप्शन जो आहे तो स्किप करायचा, तो स्किप केला. त्याच्यामध्ये दुसरी मेथड काय आहे की लक्षात घ्या, बाकी किती उरते, 4 उरते आणि बाकी किती उरते तर 5 उरते, बरोबर. मग आता या 38 आणि 36 मध्ये 3 नंबरच्या पर्यायाला आपण प्रायोरिटी द्यायची. समजा 40 ऑप्शन घेतला, 40 ला जर 6 ने भागलं तर बाकी किती उरायला पाहिजे, 4. 6 1 6, 6 6 36, भाग 6 चा गेला, बाकी उरली 4.
आता याला जर 7 ने भागलं लक्षात घ्या तर 7 5 किती होतील? 35 होतील आणि उरतील किती? तर 5 उरतील. म्हणजे याचाच अर्थ काय? ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी योग्य आन्सर आहे. कशा पद्धतीने सोडवला आपण व्यवस्थितपणाने समजून घेतला, पर्यायामधून 40 घेतलं आणि डायरेक्टली उत्तरापर्यंत पोहोचलेलो आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा काय विचारलेला, हा कुठे विचारलेला होता? मुंबई लोहमार्ग 2024 ला विचारलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपण त्या ठिकाणी घेतोय. व्हिडिओला प्रॉब्लेम आहे, दिसत नाही का व्यवस्थित? दिसतंय का नाही? विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर व्हिडिओला त्या ठिकाणी मध्यंतरी थोडंसं गुंततंय, वायफाय आहे ना व्यवस्थित क्लिअर? दिसतंय व्यवस्थित? बर ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा काय विचारलं आपल्याला त्या ठिकाणी. दरवर्षी 5% वाढ होत असलेल्या एका गावची लोकसंख्या वारंवार परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न आहे. 16,000 आहे तर 3 वर्षानंतर गावची लोकसंख्या किती? सिंधुदुर्ग पोलीस भरती 2024 ला विचारलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी या प्रश्नामध्ये वेळ घेतलेला आहे, लक्षात घ्या. अशा सिच्युएशनला तुमच्याकडे एकतर 2 मेथड आहेत. पहिल्यांदा काय करायचंय आपल्याला, दरवर्षी 5% वाढ होते आणि काय सांगितले, गावची लोकसंख्या 16,000, याला या पद्धतीने सोडवा. 16,000 घ्या, गुणाकारामध्ये 105 भागिले 20, सॉरी 100, पुन्हा 105 भागिले 100 आणि पुन्हा 105 भागाकारामध्ये 100 या पद्धतीने सोडवा. आता इथं येतं 21, इथं येतं 20, बरोबर? इथं 21, इथं 20 येतंय, इथं 21 आणि इथं किती येतंय? 20 येतंय. एवढं डोक्यात ठेवा. 1 2 आणि 3 कटले, हे 3 इथं निघून गेले. 2 बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 21 चा घन. आता 21 चा घन किती आहे मला सांगा तुम्ही, किती? 92 61. 21 चा घन किती आहे? 92 61. याला फक्त इंटू 2 करायचे होते, लक्षात घ्या. बे एक बे बेसक 1200 2, हातचा किती गेला 1. सर आता पुढे कशाला सोडवायचं, इथं 22 आलं, ऑप्शन नंबर थर्ड मध्येच 22 आहे लास्टला. ऑप्शन नंबर थर्ड या ठिकाणी योग्य आन्सर होता. कमी वेळेमध्ये आपल्याला हीच पद्धत या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला, मी काय सांगतोय, जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला जर हा प्रश्न जर त्या ठिकाणी या पद्धतीने टॅकल करता आला नाही तर त्याच्यासाठीची दुसरी मेथड म्हणून मी काय सांगतोय बघा. आता 16,000 आहे, बरोबर? 16,000चे किती काढले? 5% काढले. सर हे 2 गेले, 16 1 16, 16 5 80 म्हणजे झाले 800. पुन्हा 16,800 जे आहेत पुन्हा त्याचे 5% काढून घ्या. सर त्या ठिकाणी 5 8 40 0, हातचा किती गेला 4, बरोबर का?
5 7 30, 30 आणि 4 34 4, हातचा किती गेला सर? 3 गेला. 5 1 5, 5 आणि 3 किती झाले? 8. लक्ष द्या इकडं, किती झाले टोटल? इथं आले 840. बघा आता 840 जर याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी काउंटिंग केले, कशामध्ये काउंटिंग केले? 16,800 मध्ये जर 840 जर आपण काउंटिंग केले तर 0 4 8 8 16 6, हातचा गेला 1, 6 आणि 1 7, म्हणजे 17,640. आणि पुन्हा ही पहिलं वर्ष झालं, हे दुसरं वर्ष, आणि तिसऱ्या वर्षामध्ये पुन्हा त्या ठिकाणी किती टक्के काढून घेतले? 5% काढून घेतले. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 5 1 5, 5 दुने 10, बे एके बे, बे आठे 16, उरला किती 1, पुन्हा बे आठे 16, बे दुने 4, म्हणजे हे 800 किती आले? हे 82 आले. 17,640, 17,640 मध्ये 882 ऍड करा, उत्तर मिळून जाईल 2, 8 आणि 4 1202, लास्टला 22 आलं, संपला विषय, पुढे जाऊ नका. डायरेक्ट ऑप्शन नंबर थर्ड या ठिकाणी क्लिअर कट आन्सर येत होतं. हा प्रश्न इझी आहे, सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस भरतीला विचारलेला आहे, पण सातत्याने आणि वारंवार परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न आहे, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. ओके, पुढचा प्रश्न बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन बोलतो हा मी, त्याच्या संदर्भामध्ये पण बोलतो, त्याच्या संदर्भामध्ये संभाजी भोसले बोलतो मी, नक्कीच बोलतो. आता बघा पुढचा प्रश्न काय, हा लेक्चर तुम्ही बघा, तुमची भीती 100% जाईल. एक नाव स्थिर पाण्यामध्ये 9.5 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. एक नदी 2.5 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहते, तर प्रवाहाच्या दिशेने ती 4 तासात किती अंतर जाईल, अशा पद्धतीचा प्रश्न विचारलाय. मी परत एकदा सांगतो, या प्रश्नाला घाबरण्याचं काही कारण नाही. असा प्रश्न आला, मी तुम्हाला काय आयडिया दिलेली आहे. पहिल्यांदा असा एक धनुष्यबाण काढून घ्या. असा धनुष्यबाण काढला. आता या धनुष्यबाणामध्ये इथं जे असते, हा जो मधला बाण आहे हे स्थिर पाण्यामध्ये असते, लक्षात घ्या. त्याने काय, स्थिर पाण्यामध्ये 9.5 किलोमीटर आहे. किती आहे? 9.5 किलोमीटर. नदीचा वेग म्हणजे प्रवाहाचा वेग, हा प्रवाह आहे, लक्षात घ्या. इकडे दिशेने आहे आणि इकडे विरुद्ध दिशेने आहे. प्रवाहाचा वेग 2.5 सांगितलेला आहे आणि इथं सुद्धा 2.5 सांगितलेला आहे. आता जर 7 मध्ये 2.5 ऍड केले तर सर 9.5 येतील. सर 9.5 मध्ये 2.5 ऍड केले तर सर 12 येतील. आता मला सांगा, म्हणजे टोटल हिला इकडे जाण्यासाठी किती वेळ लागला इथं? सर 12 लागलं, 12 किलोमीटर प्रति तास. सर 4 तासामध्ये विचारले, सर 12 गुणाकारामध्ये 4 करून घ्या, 12 चौक किती झाले सर? 48. ऑप्शन नंबर थर्ड या ठिकाणी योग्य आन्सर आहे. मी काय केलं, मी परत एकदा रिवाइज करतोय. आपल्याला धनुष्यबाण काढायचा होता, हा धनुष्यबाण काढला की स्थिर पाणी या ठिकाणी असते, बाणाच्या जागी तो 9.5 आहे. नदीचा वेग म्हणजे प्रवाहाचा वेग आहे. इथं 2.5 लिहा, इथं 2.5 लिहा.
आता बघा 7 मध्ये 2.5 मिळवले तर किती होतात? 9.5. याच्यात 2.5 मिळवले तर किती होतात? 12. म्हणजे हा वेग इथून इथपर्यंत टोटल किती झाला? 12 किलोमीटर प्रति तास झाला. आता 4 तासामध्ये विचारले आपल्याला प्रवाहाच्या दिशेने 4 तासामध्ये, सर 4 गुणाकारामध्ये 12, 12 चौक किती झाले? 48. ऑप्शन नंबर थर्ड या ठिकाणी योग्य आन्सर होतं. कुठं विचारलेलं आहे? लातूर पोलीस भरती 2024 ला हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला गेलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा काय आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघतोय. बघा, वडील व मुलगा यांचे आजचे गुणोत्तर 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 6:1 होते, तर त्यांचे आजचे वय किती? आता हाही प्रश्न तसा बघायला गेला तर काय अवघड नाही. त्यांनी काय म्हटलंय? वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती दिलेलं आहे? आज काय म्हटलेलं बघा त्यांनी, आजच्या मितीला म्हटले 7:2 आणि 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होते? 5 वर्ष. मग बरेच जण काय करतात सर, बरेच जण काय करतात या ठिकाणी, हे जे 5 आहे हे 5 या ठिकाणी घेणार आणि 6 काय सांगितलं जाते तर 6 1 हे 5 वर्षापूर्वी. मग बरेच जण काय करतात, मग 6 1 6, 6 2 12, 7 1 7, बघा 7 गुणाकारात 1, 7 1 7, 6 1 6, 6 2 12, याच्यातला फरक सर 5 आला. मग 5 5 25, 25 भागाकारामध्ये 5 घ्या, 5 1 5, 5 5 25. मग त्यांनी काय विचारले आजचं, मग आता इथं 5 1 5, 5 7 किती येणार? 35 येणार. 5 7 किती येणार आहे? 35. इथं किती येते? इथं सॉरी इथं 2 येते. मग इथं 5 2 किती झाले? 10, 35 10. असं बरेच जण त्या ठिकाणी दिमाग लावून हा प्रश्न टॅकल करतात किंवा सोडवतात, बरोबर ना? या पद्धतीमध्ये सोडवतात. मी काय सांगतो इकडे लक्ष द्या. जर समजा तुम्हाला काहीच येत नाही, मी एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ राहिलो, लक्षात घ्या. परीक्षेला एखादा प्रश्न कसा टॅकल करायचा जर तुम्हाला येत नसेल तर. आता पहिल्यांदा गुणोत्तरांची इथं नेहमी काय असते, बेरीज असते, लक्षात ठेवायची. आता 7 आणि 5, 7 आणि 2, सॉरी 7 आणि 2 किती होतात ती सर? 7 अधिक 2 किती होतात तर 9 होतात. किती होतात ती? 9 होतात, बरोबर. आणि 6 आणि 1 किती होतात ती सर? 6 अधिक 1 बरोबर 7 होतात, बरोबर. मग आता मला सांगा, या 7 ने भाग जाणारी संख्या, 7 ने भाग जाणारी संख्या याच्यामध्ये सर 70 आणि 20 आणि 35 आणि 10 आहे. 2 7 7 49 14 आहे. हा 40 ऑप्शन इथं संपला. पहिला मुद्दा तुमचा क्लिअर झाला. आता या दोघांची जर बेरीज केली, 35 आणि 10 किती झाले? 45 झाले. बघा 49 आणि 14 70 आणि 20 इथं 90 होतात आणि या ठिकाणी 49 म्हणजे इथं 63 होतात. आता या तिघांनाही सर 9 ने त्या ठिकाणी भाग जातो, जातो का? 9 5 45, 9 7 63 आणि 9 10 90, बरोबर? भाग जातो की नाही मला सांगा. मग अशा सिच्युएशनला तुम्ही काय करू शकतात, लक्ष द्या इकडं, महत्वाचं गणित आहे, मी परत एकदा सांगतो. अशा वेळेला तुम्ही 5 वर्ष म्हणजे 7 2 5 5 वर्ष म्हणजे दोघांचे किती वर्ष झाले? 10 वर्ष झाले, बरोबर आहे का? मग जर समजा या ठिकाणी हे 35 आणि 10 ऑप्शन आपण जर घेतला, पहिला ऑप्शन जर या ठिकाणी घेतला तर बघा 6 आणि 1 7 5 किती झाले? 35 झाले आणि 35 आणि 10 किती झाले? 45 झाले. आता या 7 आणि 2 ने कितीचा भाग गेलाय? 5चाच गेलाय ना, भाग 5चा गेलाय ना. मग 7 आणि 2 सर 9 5 45, सर भाग 5 नेच गेला. ऑप्शन नंबर फर्स्ट या ठिकाणी योग्य आन्सर आहे. याच्यासाठी तुमच्या काही गोष्टींमध्ये कन्सेप्ट क्लिअर असावं लागतील. हे जर तुम्हाला नाही जमलं तर मी तुम्हाला रिअल मेथड काय ती मेथड पण या ठिकाणी एक्सप्लेन केलेली आहे, ती क्लिअर केलेली आहे. शेवटी प्रश्न तुमचा आहे, कशा पद्धतीने सॉर्ट आउट करायचं आहे काय हे तुम्हाला ठरवायचं आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा. नेक्स्ट क्वेश्चन काय विचारलं आपल्याला? अ व ब एक काम 20 दिवसामध्ये, ब व क 15 दिवसामध्ये आणि क व अ ते काम 12 दिवसात पूर्ण करतात, तर एकट्या अ ते काम किती दिवसामध्ये करेल? एकटा अ ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल, अशा पद्धतीचा प्रश्न विचारलाय. सर हे डायरेक्ट एलसीएम मेथडने आपल्याला सोडवता येईल. डेफिनेटली तुम्ही एलसीएम मेथडने त्या ठिकाणी सोडवू शकतात. कशा पद्धतीने सोडवू शकतात बघा या ठिकाणी अ व ब एक काम 20 दिवसामध्ये, कोण आहे अ आणि कोण दिलेलं आहे आपल्याला ब. बघा त्याच्यानंतर कोण दिलेला आहे ब आणि त्याच्यानंतर काय दिलेलं आहे क आणि त्याच्यानंतर काय दिलेलं आहे क आणि अ दिलेला आहे, क व अ दिलेला आहे. बघा 20 15 12, 20 15 12, सर याचा एलसीएम काढून घेतला. एलसीएम किती आला सर? याचा एलसीएम आला 60, बरोबर आहे का? एलसीएम 60 येतोय. मग सर 12 पंचे 60, 15 चौक 60, 20 त्रिक 60 आले. इथपर्यंत क्लिअर आहे का? आता बघा 4 आणि 3 7, 7 आणि 5 किती झाले सर? इथं झाले 12. पण इथं 2 ए आहेत, 2 बी आहेत आणि 2 सी आहेत, म्हणून याला डायरेक्ट पहिल्यांदा 2 ने भागून टाका. बे एक बे, बे सक किती आले?
12 आले. म्हणजे आता ABC already आता इथं काय भेटलं फक्त आपल्याला ABC म्हणजेच अ ब क हे एकटे भेटले. इथं जसे दोन दोन दिले होते, आता एकटे किती आले? 6 आले. इथपर्यंत डाऊट क्लिअर आहे. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे? ब व क किती? 4. ब आणि क किती आहे? 4. मग 6 मधून जर 4 मायनस झाले तर राहिला कोण? फक्त अ. अ किती येणार आहे सर? या ठिकाणी 2 येणार आहे. आणि मग काम किती आहे टोटली? 60. मग या 60 ला सर 2 ने भागलं, बे एक बे, बे त्रिक 6, हा शून्य इथं टेकून दिला, तुमचं उत्तर मिळून गेलं. ऑप्शन नंबर फर्स्ट 30 दिवस. ऑप्शन नंबर फर्स्ट 30 दिवस हे उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळून गेलेलं आहे. सरासरी जर विचारलं असतं तर मग मात्र इथं वेगळं उत्तर आलं असतं, पण आपल्याला या पद्धतीने विचारलेलं आहे त्यामुळे डेफिनेटली तुम्हाला येणार आहे. ओके, कशा पद्धतीने सोडवलं, काय सोडवलं, मला वाटतं इव्हन तुमच्या लक्षात आलेलं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न आपण त्या ठिकाणी घेतोय. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. पुढचा प्रश्न, 60 लिटर दुधात मलाईचे प्रमाण 15% आहे व 40 लिटर दुधात मलाईचे प्रमाण 8% आहे. हे दोन्ही दूध एकत्र केले तर या मिश्रणात मलाईचे प्रमाण किती आहे? प्रश्न कुठे विचारलेला आहे हा? सर हा प्रश्न परभणी पोलीसला विचारलेला आहे. कुठे विचारलेला आहे? परभणी. आता असं म्हटलं मिश्रणात मलाईचं प्रमाण, डायरेक्ट गांगरून जातो. हे लोड घेऊ नको, प्रश्न इझी आहे, फक्त तुला हे घाबरवण्यासाठी सांगितलेले. काय करायचं होतं? 60 लिटर दुधाचे 60 चे 15% काढून घे, संपला विषय या ठिकाणी. सर या ठिकाणी 2, या ठिकाणी 3, बे एक बे, बे त्रिक सहा, उत्तर आलं सर याचं 9, बरोबर आहे. हा, पुढे 40 लिटर दुधात मलाईचं प्रमाण किती आहे? 40 लिटर दुधात मलाईचं प्रमाण सर 8% आहे. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 4 1 4, 4 8 किती झाले सर? 32. म्हणजेच सर या ठिकाणी 3.2, कारण हा पॉईंट शून्य घालवण्यासाठी पॉईंट देऊन टाकला. आणि काय विचारलं तर हे दोन्ही दूध एकत्र केले, आता 60 आणि 40 जरी एकत्र केले यांचं प्रमाण तेवढंच राहील, काय बदलणार आहे का? नाही बदलणार. मग 9 अधिक 3 झाले सर 12, 12 पॉईंट काय उत्तर यायला पाहिजे होतं 2, पण आपण आधीच घाबरून गेलो होतो. याचं उत्तर काय येईल? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, हे त्या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. कुठे विचारलेला आहे? परभणी पोलीस भरती 2024 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला हा प्रश्न तुमच्या त्या ठिकाणी लक्षात आलेला आहे. ओके, जॉईन सर, बर बर बर, सगळ्यांचं अभिनंदन आहे. पुढचा प्रश्न बघा काय विचारलेला आहे.
एक शेअर 550 रुपयांना विकत घेतला तर त्या कंपनीने रुपये 110 लाभांश दिल्यास उत्पन्नाचा दर किती? आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये हेच लक्षातच राहत नाही. आता इथं म्हटलेलं आहे सर 110 लाभांश दिला, कार्यक्रम संपला भाऊ तुझा. इथं लाभांश हा शब्द तुझ्यासाठी नवीन आला. लातूर पोलीस भरती 2024 ला विचारलेला प्रश्न आहे. सांगा याचं योग्य आन्सर काय येणार आहे? याचं योग्य आन्सर काय येणार आहे? फाइंड आउट करायचंय तुम्हाला याचं योग्य आन्सर. आता बघा या ठिकाणी काय प्रश्न विचारला गेलेला आहे आपल्याला, प्रश्न काय विचारला गेलेला आहे बोला लवकरात लवकर. अरे साधं आणि सिंपल आहे, साधं आणि सिंपल आहे, साधं आणि सिंपल आहे. लक्षात येते का? साधं आणि सिंपल गणित आहे हे. हा बघा इकडे लक्ष द्या. एक शेअर 550 रुपयांना विकत घेतला तर त्या कंपनीने 110 रुपये लाभांश दिल्यास उत्पन्नाचा दर किती? 550, 110 रुपये लाभांश, हे जर 100% असेल तर हे किती? असंच होईल ना. हा कटला, हा कटला, 11 1 11, 11 5 55, 5 1 5, 5 2 10, 0 तर टेकून दिला सर 20% होईल. संपला विषय. ऑप्शन नंबर 4 त्या ठिकाणी योग्य आन्सर आहे. मी काय केलं, 550 जर 100% आहे, बरोबर आहे का नाही? किंवा 550 ला जर 110 लाभांश तर 100 ला किती लाभांश? तर 100 ला सर किती येणार? 20% येणार आहे. ऑप्शन नंबर 4 त्या ठिकाणी योग्य आन्सर आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न बघा. खूप सारे प्रश्न घेतलेले, 2024 ला विचारलेले बरेचसे प्रश्न आपण घेतलेले, क्वालिटी क्वेश्चन घेतलेले आहेत. ओके, पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय बघा, एका प्रश्नपत्रिकेत 50 प्रश्न विचारले होते, बरोबर उत्तरासाठी 4 गुण मिळतात, उत्तर चुकल्यास 2 गुण कमी होतात. त्यामुळे सर्व प्रश्न सोडवले व त्याला 92 गुण मिळाले तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडवलेले आहेत? प्रश्न कुठे विचारलेला आहे सर? गोंदिया पोलीस भरती 2024 ला हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला गेलेला आहे. आता इथं लक्ष केंद्रित करायचं सर, शंकूचं काय असेल कदाचित पुढे त्याचं पण येईल, लक्ष द्या इकडे. आता प्रश्नपत्रिकेत किती प्रश्न येते सर? प्रश्न आहेत 50, बरोबर आहे. आता बरोबर उत्तराला 4 गुण मिळतात. आपण समजू 50च्या 50 हे प्रश्न त्याचे बरोबर आले, म्हणजे 50 प्रश्नाला त्या ठिकाणी 50 चौक किती झाले सर? 200 झाले. म्हणजे त्याला बरोबर आले असते जर सगळे 50च्या 50 किती गुण मिळाले असते? 200. आता त्यांनी काय सांगितलंय, उत्तर चुकले तर 2 गुण कमी होतात. आता 50 प्रश्न आहेत आणि ते चुकले, 2 गुण कमी म्हणजे 50 दुने किती झाले?
सर त्या ठिकाणी 100 झाले, बरोबर आहे का? किती झाले रे बाबांनो? तर त्या ठिकाणी 100 झाले. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे, सर्व प्रश्न सोडवले आणि त्याला 92 गुण मिळाले. म्हणजे 200 गुण मिळायला पाहिजे होते, पण त्याला किती मिळाले? त्याला फक्त 92 मिळाले. म्हणजे याचा अर्थ त्याचे किती प्रश्न गेले? सर 108 त्या ठिकाणी प्रश्न गेले. मग 108 गेले म्हणजे काय? आता जर प्रश्न बरोबर आला तर त्याला 4 मिळतात आणि चुकल्यावरती 2 जातात. म्हणजे त्याच्या बरोबर आले नाही म्हणून हे 4 गेले आणि चुकला म्हणून हे 2 गेले. म्हणजे असे टोटल त्याचे किती गेले? तर 6 गेले. मग या 108 ला 6 ने भागून टाका, 6 1 6, 6 1 6, उरले किती? 4 उरले. 6 8 48. म्हणजे सर त्याचे टोटली 18 प्रश्न चुकलेले आहेत. आपल्याला काय विचारले, किती प्रश्न बरोबर आहेत? 50 प्रश्नांमध्ये जर 18 चुकले तर त्याचे बरोबर किती आले? 32 आले. त्याचे बरोबर किती आले? 32 आले. काय केलं तुमच्या लक्षात आलेलं आहे? लक्षात येते का? लक्षात येते का? शुभम, शुभम कोण आहे रे बाबा? शुभम लईच उत्तर द्यायला लागले. हा शुभम लईच उत्तर द्यायला लागले. हा जरा बाबा दमान घे की. ओके चला, येतंय लक्षात सगळ्यांच्या? सगळ्यांच्या लक्षात आलं बाळांनो डेफिनेटली. आणि महत्वाचा आहे, गोंदिया पोलीस भरती 2024 ला विचारला गेलेला हा प्रश्न लक्षात ठेवा. त्यामुळे हा प्रश्न डेफिनेटली तुम्हाला त्या ठिकाणी यायला पाहिजे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण. पुढचा प्रश्न बघा काय आहे. एक माकड 60 मीटर खांबावर एका प्रयत्नात 3 मीटर वर जाते व 2 मीटर खाली घसरते, तर त्याला खांबावर चढण्यास किती प्रयत्न करावे लागतील? आता बघा, गोंदिया पोलीस भरतीलाच विचारलेला हा सुद्धा प्रश्न आहे. आता एक माकड 60 मीटर खांबावर एक प्रयत्नामध्ये 3 मीटर वर जाते आणि 2 मीटर खाली घसरते. म्हणजे ऍक्च्युअल जर विचार केला तर या प्रश्नाला सोडवण्यासाठी काय तेवढी टेक्निकची गरज नाहीये, साधं आणि सिंपल आहे. किती माकड किती मीटरचा खांब आहे? सर 60 मीटरचा खांब आहे. किती वर जाते सर? 3 मीटर वर जाते, बरोबर आहे का रे? या 60 मधून 3 मायनस करून टाका, किती उत्तर आलं? 57. आपण फॉर्म मध्ये येतो आणि लगेच काय म्हणतो? 57. चुकला ना भाऊ तू? चुकला की नाही तू? डेफिनेटली त्या ठिकाणी चुकलेला आहे, लक्षात घे. तुला काय करायचं, या 60 मधून जेवढा तू वर जातो ना